नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत उडदाच्या डाळीचं वरण. गावठी भाजी आहे ही, गावरान भाजी आहे, खूप छान लागते. आणि आमच्याकडे आधी नेहमी करायची आमची आई, आजी वगैरे सगळे खूप छान भाकरी आणि असं उडदाच्या डाळीचं वरण खूप असं टेस्टी आणि मस्त गावरान चव येते याला. तर मी त्याच्यासाठी काय एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि थोडी पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तूर डाळ. आणि हे काय करायचं माहीत आहे का, छान असं कुकरमध्ये डाळी धुवून छान शिजून घेतलं आहे बघा. त्याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या, हळद टाकली, थोडं मीठ टाकलं आणि डाळी छान शिजून घेतल्या कुकरमध्ये. आता काय करायचं माहीत आहे का, याला छान फोडणी द्यायची. तर त्याच्यासाठी आता आपण सगळ्यात आधी टाकू तेल. तेलाला थोडं गरम होऊ देऊ. तेल टाकलं, तेल गरम होऊ देऊ आपण. तोपर्यंत आपण या वरणाला छान असं रवीनी काय करायचं माहीत आहे का, असं घोटून घ्यायचं, छान रवीनी घोटून घ्यायचं याला. बघा असं छान शिजलेलं आहे, याला छान घोटून घ्यायचं. पाणी घालायचं याच्यामध्ये. आता आपण घोटून घेतलं याला. आता इकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये टाकू आपण मोहरी, जिरं, 10-12 मेथीचे दाणे, थोडा हिंग आणि हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्त्याची 10-12 पानं. आता कांदा छान असा गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण परतून घेऊ. छान गुलाबी रंगावर येऊ द्यायचं कांद्याला.
त्याच्यामध्ये टाकू आपण आता लसूण आणि अद्रकची पेस्ट. छान अद्रक घ्यायचा, लसूण घ्यायचा आणि मिक्सरमधून त्याची पेस्ट केली छान चांगली. थोडी टाकू कोथिंबीर. आता याला छान असं लसूणचा कच्चापण जाईपर्यंत छान परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा लसणाचा. बघा छान आपण आता गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद. हळद मी आधी पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये शिजवताना कुकरमध्ये. 1 चमचा टाकू धनिया पावडर आणि 2 टमाटर मी मीडियम साईजचे बारीक कापून घेतलेले आहे, 2 टमाटर. आता आपले मसाले जळले नाही पाहिजे म्हणून थोडं पाणी घालू आपण याच्यामध्ये. थोडं टाकू मीठ, कारण मीठ मी आधी पण टाकलेलं आहे म्हणून थोडं कमी टाकत आहे. बघा आधी पण मी शिजताना पण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता टमाटर छान असे चांगले गाळ होईपर्यंत आपण याला चांगलं शिजू देऊ. काय केलं आपण याला छान टमाटर चांगला गाळ होईपर्यंत शिजू दिलं. बघा छान गाळ झालेले आहे टमाटर, बघा किती छान झालेले आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण हे वरण जे आपण शिजवून घेतलेलं आहे उडदाची डाळ. त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलं.
आता पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कोणाला पातळ लागतं कोणाला घट्ट लागतं असं टाकायचं. बघा छान असं आपलं मस्त उडदाच्या डाळीचं वरण तयार झालेलं आहे. बघा किती छान, खूप छान लागतं चवीला, भाकरी बरोबर अप्रतिम लागते भाकरी बरोबर, म्हणजे नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकते हे, खूपच छान लागते, नॉनव्हेजला पण मागे टाकते. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडा बघा किचन किंग मसाला, थोडा किचन किंग मसाला टाकायचा, म्हणजे छान चव येते त्याला, एकदम नॉनव्हेज सारखी चव येते. बघा थोडा किचन किंग मसाला आणि थोडा हा चिकन मसाला, हे बघा चिकन मसाला आहे, थोडा टाकला चिकन मसाला, म्हणजे खूप छान टेस्ट येते या वरणाला आपल्या. आता छान याला एक उकळी येऊ द्यायची, छान अशी उकळी येऊ द्यायची याला. लागत असेल तर तुम्ही आणखी पाणी घालू शकता याच्यामध्ये, पण मला हे असंच लागतं म्हणून मी एवढंच घट्ट ठेवते जाडसर. बघा आता याला छान उकळी काढून घेऊ आपण. आलेली आहे बघा किती छान उकळी आली. आता उकळी आली ना आपलं वरण छान असं जेवण्यासाठी तयार झालेलं आहे. बघा थोडी कोथिंबीर घातली त्याच्यामध्ये, छान झालेलं आहे बघा, सुंदर असं आपले वरण झालेलं आहे तयार. बघा किती छान तयार झालेलं आहे वरण.
काला करून तर एवढं छान लागते ना हे जेवायला. बघा, मस्त असं वरण घ्यायचं, भाकर घ्यायची, छान कांदे घ्यायचे. बघा, कांदे घ्यायचे छान आणि मस्त असं भाकर घेऊन छान काला करायचा, खूप छान लागते असं अप्रतिम असं खूप छान सुंदर असं. बघा, याच्यावर कांदा घालायचा असा. बघा, छान. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि करून बघा असं उडदाच्या डाळीचं वरण तुम्ही एकदा, खूप छान लागते. ठीक आहे, धन्यवाद.